सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. जयभीमवाले लयच डेंजर आहेत. ज्या व्यक्तीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाची विटंबना केली त्याच व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये जाऊन जयभीमवाल्या मुलांनी पोलिसांसमोर अक्षरशः नाक घासून माफी मागायला लावलेली आहे. सोशल मीडियावरती हा जो व्हिडिओ व्हायरल होतोय हा जरा नेमका काय आणि कसा आहे हा जरा नीट बघून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये असं दिसतंय की दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणी जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो पुतळा आहे या पुतळ्याच्या समोर बॉक्समध्ये काचेच्या संविधानाची प्रत ठेवलेली होती आणि या प्रतीचं विटंबना ज्या व्यक्तीने केलं त्याचं नाव आहे सोपान दत्तात्रय पवार, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार मिर्झापूर, परभणी. या व्यक्तीला स्थानिक लोकांनी प्रचंड प्रमाणात मारझोड केल्याच्या नंतर पोलिसांनी त्याला पकडलं, त्याच्यावरती गुन्हे दाखल केले. सध्याला त्याला हॉस्पिटलमध्ये त्याच्यावरती उपचार सुरू आहेत. पोलिसांकडून अशी माहिती आली की सदरचा व्यक्ती हा मनोरुग्ण आहे आणि त्याचबरोबर त्याच्यावरती अकोला या ठिकाणातील रुग्णालयामध्ये काही दिवसांपूर्वी उपचार देखील सुरू होते. सध्याच्या घडीला जर तुम्ही पाहिलं तर दहा डिसेंबरला ही घटना घडल्याच्या नंतर अकरा डिसेंबर रोजी समस्त आंबेडकरी जनतेच्या वतीने परभणी या ठिकाणी बंद पुकारण्यात आलेला होता. हा बंद काही कालावधीच्या नंतर किंवा काही काळाच्या नंतर या बंदला एक वेगळं स्वरूप प्राप्त झालं. या वेगळ्या स्वरूपामध्ये स्थानिक पातळीवरती चक्काजाम आंदोलन करण्यात आलं, रस्त्यावरती टायरे जाळण्यात आली, दुकानाची तोडफोड करण्यात आली, अग्निशामक दलाच्या गाड्या थांबवण्यात आल्या. त्याचप्रमाणे पोलीस आणि कार्यकर्ते या दोघांमध्ये बाचाबाची झाल्याच्या नंतर कार्यकर्त्यांच्या माध्यमातून पोलिसांवरती दगडफेक देखील करण्यात आलेली होती. पोलिसांच्या माध्यमातून सुरुवातीला अश्रुधुराच्या नळकांड्या फेकण्यात आल्या, त्याच्यानंतर लाठीचार्ज करण्यात आला आणि याच परभणीमध्ये साधारणपणे वीज प्रवाह बंद करण्यात आला, त्याच्यानंतर इंटरनेटची सेवा बंद करण्यात आली.
याचबरोबर साधारणपणे पन्नास एक कार्यकर्ते सुरुवातीला अटक करण्यात आले, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आले आणि हाच अटक सत्राचा कार्यक्रम साधारणपणे तीनशे ते साडेतीनशेच्या आसपास गेलेला आहे. पोलिसांच्या वतीने कॉम्बिंग ऑपरेशन करण्यात आलं. त्याचप्रमाणे आंबेडकरी कार्यकर्ते जेवढे काही त्या आंदोलनामध्ये सहभागी होते या सगळ्यांची धरपकड पोलिसांनी केली, त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले. सध्याला सोशल मीडियावरती हा जो व्हिडिओ व्हायरल होतोय या व्हिडिओमध्ये असं दिसतंय की ज्या व्यक्तीने संविधानाच्या प्रतीची विटंबना केली त्या व्यक्तीचं नाव आहे सोपान दत्तात्रय पवार, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार मिर्जापूर, परभणी. या व्यक्तीला पोलिसांनी मनोरुग्ण म्हणून घोषित केलेलं होतं. मात्र या व्यक्तीचा जर तुम्ही नीट व्हिडिओ पाहिला तर हा व्यक्ती कुठेही मनोरुग्ण असेल किंवा आहे असं दिसून येत नाही. या व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये भेटण्यासाठी काही आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते गेले. साधारणपणे तीन ते चार कार्यकर्ते आपल्याला त्या ठिकाणी उभे आहेत असे दिसतंय. त्याचबरोबर आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते आणि सोपान पवार यांच्यामध्ये बातचीत देखील होताना दिसत आहे. ही बातचीत झाल्याच्या नंतर एका बाजूला आपल्याला एक पोलीस हवालदार आणि हॉस्पिटलचे काही सुरक्षा कर्मी त्या ठिकाणी उभे असताना दिसत आहेत. ज्यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो त्या कार्यकर्त्यांनी आतमध्ये आणला त्याच्यानंतर साधारणपणे सुरक्षा रक्षक किंवा पोलीस यांच्या वतीने तो अडवण्याचा प्रयत्न झालेला असू शकतो, कारण की नीट त्याच्यामध्ये काही ऐकायला येत नाही. मात्र ज्या प्रकारे तो कार्यकर्ता थांबा असं म्हणतोय त्याच्यावरून ते आपल्याला समजू शकतं की बायचान्सली पुढील काही घटना घडू नये किंवा होण्याची शक्यता नाकारता येत नाही, या कारणास्तव पोलिसांनी सुरक्षा कर्मीने त्या प्रकारची खबरदारी बाळगलेली असेल. याच्यानंतर हा कार्यकर्ता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो त्या ठिकाणी घेऊन येतो आणि सोपान दत्तात्रय पवार यांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोला वंदन करण्यास सांगितलं जातं. या फोटोमध्ये आपण या फोटो आणि या व्हिडिओमध्ये आपण नीट बघू शकता की सोपान पवार याच्या एका हाताला सलाईन लावलेली टेप आहे, त्याच्या अंगामध्ये हॉस्पिटलचा जो सदरा असतो हिरव्या कलरचा तो घातलेला आहे आणि साधारणपणे हा जो बेडवरती आहे, ज्या बेडवरती त्याला झोपवण्यात आलेला आहे किंवा ज्याच्यावरती त्याचे उपचार सुरू आहेत, साधारणपणे तो आयसीयू मध्ये असू शकतो किंवा आयसीयूच्या बाहेर जनरल वॉर्डमध्ये देखील तो असू शकतो. साधारणपणे आयसीयूच्या वॉर्डमध्ये कोणत्याही व्यक्तीला भेटण्याची परवानगी देण्यात येत नाही, त्याच्यामुळे हा व्यक्ती जनरल वॉर्डमध्ये असावा अशा प्रकारची शक्यता आहे. बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आणले, बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो आणल्याच्या नंतर सोपान दत्तात्रय पवार हा अक्षरशः नाक घासून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोची माफी मागतोय, त्याचप्रमाणे बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन देखील करतोय. अशा प्रकारचा हा व्हिडिओ सध्याला सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. याच कारणामुळे जयभीम वाले लयच डेंजर आहेत अशा प्रकारचं कॅप्शन देखील वापरण्यात येत आहे.